हॅलो.
हॅलो.
हॅलो, हां बालाजीराव चव्हाण साहेब,
हां बोलो भाई. हां बोलतो.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर, मी डॉक्टर राजपूत, संपादक, लाईव्ह वादळ न्यूज चॅनल.
हां बोला. राम राम. नमस्कार नमस्कार.
सर, आपण नांदेड जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष आहात आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी माहूर तालुक्याचे पक्ष निरीक्षक पण आपण आहात.
जी. माहूर आणि किनवट.
माहूर आणि किनवट, ओके.
हां ओके.
सर, आज काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले हे माहूर येथे आले असल्याचे आमच्या सूत्रांकडून कळाले.
हां जी, बरोबर आहे.
सर, याबाबत आपण काय सांगाल?
आदरणीय नानाभाऊ पटोले साहेब हे माजी प्रदेशाध्यक्ष
जी.
परिवारसह परिवारासह माहूरगडाला दर्शनाला, देवीच्या दर्शनाला आले असता आम्ही नांदेडहून मी बालाजी चव्हाण, आमचे मित्र किसान सेलचे जिल्हाध्यक्ष महादेव पवळे आणि डॉक्टर उत्तमराव इंगले
जी. हां. हां.
हत्तेकर आणि रवी रवींद्र हे आम्ही चार पाच लोक आम्ही तिथे गेलो. आम्हाला निरोप मिळाला तर आम्ही त्यांच्यासोबत गेलो.
हां हां.
गेल्याच्या नंतर मंदिराच्या ट्रस्टीच्या लोकांनी, महाराजांनी त्यांचा आदर सत्कार केला, त्यांच्या आजची पूजा अर्चना झाली.
ओके. ओके.
त्यानंतर सभागृहामध्ये तिथं त्या ठिकाणचे पुजारीच्या हस्ते नानाभाऊचा मोठा सत्कार झाला आणि संबंधित सर्व जे आम्ही काही कार्यकर्ते होते, पदाधिकारी आमचे, त्या सर्वांचा सुद्धा तिथं सत्कार घेतला.
ओके. हां.
आणि तिथून मग नानाभाऊने रेस्ट हाऊसला आले. रेस्ट हाऊसला सर्व कार्यकर्त्याच्या भेटीगाठी घेतल्या आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य मतदारसंघाच्या जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगर परिषद असो, महानगरपालिकेला जर वेळ जरी असले तर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी चर्चा झाली, सविस्तर अशी चर्चा झाली आणि त्यांनी आश्वस्त केलं की नांदेड जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्याला की आम्ही त्यांना आमंत्रित केलं की बाबा तुम्ही येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीला तुम्हाला वेळ द्यावा लागेल आणि नांदेडला यावं लागेल.
हां हां. हां हां. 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 अच्छा. हां हां. जी.
तुम्हाला नांदेड तुम्ही उभारण्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे. तुम्ही काँग्रेस पक्ष या ठिकाणी काही नेते पक्षातून गेल्याच्या नंतर त्या पक्षाला वाढण्याचं काम नानाभाऊ पटोले यांनी केलेलं आहे.
हां हां. हां हां.
त्याच्यामुळे आम्ही त्यांना विनंती केली, त्या विनंतीला मान देऊन येणाऱ्या काळामध्ये ते जिल्हा परिषद, नगर परिषदच्या निवडणुकीला येणार आहेत.
अच्छा. सर, काँग्रेस पक्षाचे ते प्रदेशाध्यक्ष राहिलेले आहेत.
जी.
त्यांचा प्रदीर्घ असा अनुभव राहिलेला आहे. त्यांनी निवडणुकाच्या बाबतीत काही सविस्तर असं मार्गदर्शन किंवा चर्चा, काही मार्गदर्शक सूचना काही आपणास केल्यात का?
माहूर माहूरचे प्रभारी तालुका अध्यक्ष, माहूरचे शहर अध्यक्ष किशन राठोड, आनंद तुपदळे आणि त्यांची पूर्ण संपूर्ण टीम, काही नगरसेवक त्या ठिकाणी उपस्थित होते.
हां.
हां.
त्या नगरसेवकाला काही जिल्हा परिषद नगर जिल्हा परिषदचे काही किनवटचे लोक सुद्धा मंडळी आली, भोकरची मंडळी सुद्धा तिथं आली होती.
ओके.
त्या लोकांना त्याने आश्वस्त केलं की तुम्ही प्रभागामध्ये जा, रोड आणि जिल्हा परिषद सर्कलमध्ये गणामध्ये जा, लोकांच्या भेटीगाठी घ्या, तुमचा संपर्क वाढवा आणि तुम्हाला इथे जे काही मदत आमच्याकडून करता येईल ती आम्ही इथं जरूर करू.
हां हां. हां हां. ओके.
आणि त्यांना प्रचारासाठी आमंत्रित केलं, त्या प्रचाराचा सुद्धा त्यांनी काही ठिकाणी येणार आहेत.
Okay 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 thank you sir.
okay, धन्यवाद
आपण लाईव्ह वादळ न्यूज चॅनलशी बोलल्याबद्दल आपले जाहीर आभार. धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद.